आणि म्हणून हे काम जे कराल तर निलेशजी लंके यांना मतदान त्या त्या दिवशी तुम्ही तुतारी वाजवणारा माणूस या ज्यावेळेस बटन दाबाल त्यावेळेस निलेश लंके यांना ते पोहोचणार आहे, आदरणीय पवार साहेबांना पोहोचणार आहे, सोनिया गांधीजींना ते मत पोहोचणार आहे, आपल्या राज्यघटनेला सुद्धा ते मत पोहोचणार आहे. राज्यघटना वाचण्याकरता ते मत आपल्या लोकशाहीला पोहोचणार आहे, ती बळकट होण्याकरता ते मत शेतकऱ्यांना पोहोचणार आहे, त्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याकरता, कामगाराला पोहोचणार आहे, त्याच्या जीवनात आनंद निर्माण करण्याकरता, युवकांना पोहोचणार आहे, त्याला रोजगार मिळण्याकरता. एक मत एक बटन दाबणं अनेक अर्थानं सकारात्मक आणि चांगलं काम करून जाणार आहे. तुम्ही माझे एक नम्र विनंती आपल्या सगळ्यांना, काही झालं तरी मोठा विजय. आता पुढारी कोण कुठं काय याचा विचार करू नका. पुढारी जिथं असतील ते राहू द्या, पुढाऱ्यांना जागेवर ठेवा त्यांच्या, त्यांना म्हणा तुम्ही वरच राहा. आणि हे सांगतो, काहींना वाटत असेल की आता ती मोठी पार्टी नंतर त्रास देईल, त्रास तर तुम्हाला कधीही देणारच नाही. तुम्ही मदत केली काय नाही केली काय, त्रास देणं त्यांचा पिंड आहे, तेव्हा त्याची काय ते काय उपयोग नाही. आपण खऱ्या अर्थानं सगळ्यांनी सुद्धा पुढाऱ्यांनी सुद्धा त्रास कमी करून घ्यायचा असेल त्यांचा तर निलेश लंके यांनाच विजय करा.
विजयी भव.